पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah.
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 ख्रिस्तामध्ये प्रिय बंधू आणि भगिनीनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. आम्हाला पुष्कळदा पुष्कळ लोकांनी असा एक प्रश्न केला, आताच नाही, पुष्कळ दिवसापासून हा प्रश्न आहे की बाकी काही लोकांचं मन असं आहे की 25 डिसेंबर म्हणजे क्रिसमस, हे 25 तारीख हे काही बायबलमध्ये लिहून आहे का? आम्ही मग का म्हणून आम्ही हे 25 तारखेला येशूचा जन्मदिवस साजरा करतो? येशूचा बर्थडे 25 तारखेला आहे का? असा प्रश्न पुष्कळ लोक विचारतात. प्रियजन हो, मागच्या क्रिसमसलाही आम्हाला काही लोकांनी असा प्रश्न विचारला. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर काही उत्तर दिलो नाही. आणि पुन्हा मधामधात कोणी असे चर्चा करतात, कारण सर्वांना माहीत आहे का ख्रिस्ती लोकांचा मोठा सण म्हणजे ख्रिसमस. आणि जेव्हा आम्ही एक दुसऱ्याला भेटतो किंवा अन्य विश्वासी लोक भेटतात तेव्हा ते हा प्रश्न विचारतात की ख्रिसमस खरोखर 25 तारखेलाच, डिसेंबर 25 तारखेलाच आहे का? अशा प्रकारे बायबलमध्ये काही पुरावा आहे का? बायबलमध्ये असं सांगितलं आहे का, लिहिलेलं आहे का? अशा प्रकारे प्रियजन हो, याच्यावर आपण चर्चा करूया. आपण ख्रिस्ती धर्माविषयी किंवा ख्रिस्ती विश्वासाविषयी आपण चर्चा करत असताना आम्हाला समजते की जुना करार आणि नवीन करार. आणि जुन्या करारामध्ये आम्ही पाहतो उत्पत्तीच्या ग्रंथापासून परमेश्वराने सृष्टीची निर्मिती केली आणि मानवजातीला निर्माण केलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला माहीत आहे की आदाम आणि हेवा पापात पडले आणि त्याच्यामुळं मनुष्य हा पापात पडला. आणि मग मानव आपापल्या रीतीने देवाने सांगून ठेवलं की मी तुम्हाला ह्या पापामध्ये मरू देणार नाही, मी तुम्हाला ह्या पापामध्ये मरू देणार नाही, असं म्हणून देवाने त्यांना आश्वासन दिलेलं आहे. तर मग काय, मी तुमच्यासाठी मुक्तिदाता पाठवणार. तर मग हे सगळे लोक मुक्तिदात्याची वाट पाहत होते, कारण हे पापामध्ये पडले. पापामध्ये पडल्यानंतर बंधन आलं आणि ह्या पापापासून सुटका होण्यासाठी प्रत्येक व्यक्ती वाट पाहत होता. पुष्कळ लोकांनी, पुष्कळ पिढ्या वाट पाहत होते, मसीहा येणार, मसीहा येणार आणि मुक्त करणार, मसीहा येणार आणि आम्हाला तारण प्राप्त करून देणार, मसीहा येणार आणि आमच्या पापाची क्षमा करणार आणि आम्हाला स्वर्गामध्ये नेणार. ही पुष्कळ लोकांनी याची वाट पाहत होते. परंतु मसीहा येण्यासाठी विलंब लागला, वेळ लागला, पुष्कळ पिढ्या आणि पिढ्या त्याच्यामध्ये गेल्या.
आणि मसीहा काही लवकर आला नाही. मग त्याच्यामध्ये काय झालं, पुष्कळ लोकांनी मग आपापल्या परीने मग आपापले देव किंवा आपापल्या पद्धतीने पूजन पद्धती सुरू केली किंवा आपापल्या पद्धतीने आपला विश्वास करणे सुरू केले. आणि आम्ही पाहतो जेव्हा येशू ख्रिस्त आला, त्या येशू ख्रिस्त या त्यावेळेस ज्यूस लोक प्रचलित होते आणि ज्युइश हा यहुदी लोक आणि यहुदी धर्म हा प्रचलित होता आणि त्या बॅकग्राऊंडमध्ये येशूचा जन्म झाला. आणि जेव्हा येशूचा जन्म झाला तेव्हा आपण तारीख काय आहे ते आपण विसरून जाऊया. येशूचा जन्म झाला, येशूचा जन्म झाला हा यहुदी बॅकग्राऊंडमध्ये. आणि त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस जसं सांगितल्याप्रमाणे वेगवेगळ्या लोकांनी आपापला पूजापाठ करण्याचा आपला रिवाज सुरू केला होता. आणि अशा प्रकारे आम्ही वाचतो की प्रत्येक राष्ट्राला किंवा काही अंतरावर ज्या लोकांची वस्ती होती त्या त्या ठिकाणी त्यांनी आपापल्या परीने त्योहार बनवणे सुरू केले. त्योहार म्हणजे काय की परमेश्वराची आपण एक सणाद्वारे सण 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 त्योहार त्याच्याद्वारे आपण परमेश्वरासोबत खुशी करणे, आनंद करणे. आणि त्याच ठिकाणी एक असं होतं पेगन लोक. पेगन म्हणजे काय? पेगन म्हणजे विधर्मी लोक. त्यांनी सूर्याला, सूर्य जो आपण आकाशामध्ये पाहतो सूर्य, सूर्याला देव मानणे आणि मग सूर्याची पूजा करणे आणि सूर्याचा एक सण साजरा करणे, सूर्याचा एक सण साजरा करणे अशी पद्धती सुरू झाली. आणि तो सण कधी? वर्षाच्या शेवट शेवट, वर्षाच्या शेवट शेवट सूर्याचा सण साजरा करण्यात आला येत होता. ज्युइश आणि यहुदी धर्म आणि हे पेगन लोक वगैरे म्हणजे मिळून मिळूनच होते. आणि मग हा सूर्याचा सण हे सर्वजण मोठ्या उत्साहाने साजरा करत होते. कधी? वर्षाच्या शेवटी. आता आपण ख्रिसमस डिसेंबरच्या 25 तारखेला करतो, म्हणजे शेवटच्या आठवड्यात समजा, शेवट शेवट महिन्याच्या शेवट किंवा वर्षाच्या शेवट शेवट, म्हणजे डिसेंबर महिना शेवटचा महिना, वर्षाचा शेवटचा महिना. तर अशा प्रकारे शेवटच्या वर्षाच्या शेवटच्या वेळेस शेवटच्या दिवसामध्ये हा सूर्याचा सण साजरा केला जात होता. आणि त्याच्यामध्ये मेन भाग म्हणजे मुख्य लोक म्हणजे पेगन लोक होते आणि यहुदी लोक सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होते. आणि येशू जन्म झाला, यहुदी बॅकग्राऊंडमध्ये जन्म झाला. आणि मग सर्वात मोठा उत्सव म्हणजे जेव्हा येशू ख्रिस्त आला, येशूचा जन्म झाला, तेव्हा कोणत्या तारखेला झाला मी सांगत नाही किंवा माहीत नाही, त्याची काही गरजही नाही आपल्याला. आणि मग हा सण जेव्हा साजरा होत होता तेव्हा जे लोक मसीहा म्हणून जे वाट पाहत होते, मसीहा येणार, तर मसीहा तर ह्या सूर्यापेक्षा एक मोठा आहे. आणि मग हा सूर्याचा सण साजरा करत असलेले लोक, त्याच लोकांनी मग मसीहाचा सण साजरा, मसीहा आला म्हणून सण साजरा करणं सुरू केले. मसीहा आला म्हणजे सूर्याचा सण मग तो संपुष्टात आला आणि मग त्याच्याद्वारे हा येशू मसीह आला आणि मसीहा आला म्हणून मसीहा तारणारा. आणि तोच जो सण उल्हास जो ज्या प्रकारे होत होता सूर्यासाठी किंवा अन्य देवतासाठी, तो येशूसाठी म्हणून एक उल्हास आणि तोच सण म्हणून साजरा करणं सुरू केलं. प्रियजन हो, ख्रिसमस हे फक्त जन्मदिवस नाही, ख्रिसमस हा एक सण आहे, येशूचा सण आहे. जन्माचा काही त्याच्यामध्ये जन्माची आम्ही आठवण करतो, परंतु जन्मदिवसच म्हणून काहीच नाही, परंतु एक सण आहे, त्योहार आहे, एक येशूचा त्योहार आहे. ख्रिसमस हा येशूचा त्योहार आहे. आणि म्हणून मग काही पंडित लोकांनी किंवा त्यावेळच्या तज्ज्ञ लोकांनी मग अनुमान लावून आराखडा काढून काही वर्षाच्या शेवट म्हणून एक डेट ठरवलेली आहे, ते आहे 25 डिसेंबर. मी म्हणत नाही की 25 डिसेंबरलाच येशूचा जन्म झाला, परंतु त्याच्या मागचा उद्देश हा की येशूचा सण साजरा करणे. आणि ज्या प्रकारे पहिलं लोक, पेगन लोक एक सूर्याचा सण वर्षाच्या शेवटी करत होते, तोच सण म्हणून हा मसीहाचा सण म्हणून साजरा करणं सुरू झाला. मसीहा आला, तारणारा आला, तारणारा या जगात जन्म घेतला. आणि म्हणून तेव्हापासून आम्हाला 25 डिसेंबर ठरवण्यात आलं आणि त्याच्यानंतर सण म्हणून साजरा करण्यात येत आहे. सण, प्रियजन हो, सण कोणत्या तारखेला आहे याचा काही मायना ठेवत नाही, परंतु आपल्या जीवनामध्ये एक उल्हास करणे. प्रियजन हो, जेव्हा ख्रिसमस येते तेव्हा तुम्ही पहा, ख्रिसमसच्या त्या दिवसामध्ये किती एक मोठा माहोल असतो. प्रत्येक चर्चमध्ये सेलिब्रेशन, घरोघरी सेलिब्रेशन, प्रत्येकाच्या तोंडातून एक येशूच्या जन्माविषयी माहिती. आणि बाकीचे लोक हे पाहिल्यानंतर त्यांना समजते, हा ख्रिस्ती लोकांचा सण आहे किंवा 25 डिसेंबर आहे, म्हणजे त्यांना सुद्धा एक आठवण करून देण्यात येते. म्हणजे हा प्रचारच नाही का? मग आपण ह्या सणाद्वारे जर प्रचार होत असेल तर याच्यामध्ये वाईट काय आहे हे आपण चिंतन करण्याची गोष्ट आहे. एक येशूच्या नावामध्ये चार लोक जमा होतात, चार लोकांना माहिती मिळते आणि जेव्हा सेलिब्रेशन चालू आहे तेव्हा अन्य लोकांना सुद्धा माहिती होते. आम्ही करोल सिंगिंग घेऊन घरोघरी जातो किंवा गावामध्ये फिरतो किंवा गाणे म्हणतो, येशूचे गाणे म्हणतो. याच्यामध्ये वाईट काय आहे? मग प्रिय बंधू आणि भगिनींनो, मग हा ख्रिसमस हा 25 तारखेलाच आहे का असं म्हणून ज्याच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण होतो. प्रियजन हो, जेव्हा प्रश्न निर्माण होतो म्हणजे एका बाजूला सेलिब्रेशन चालू आहे किंवा उत्सव चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला त्याच विश्वासातले लोक प्रश्न म्हणून विचारतात. एक निगेटिव्हिटी नाही का? एक नकारात्मक नाही का? एक त्यांना म्हणजे प्रोत्साहन करण्यापेक्षा एक मागं खिचण्यासारखा हा प्रश्न निर्माण होत नाही का? प्रियजन हो, आपण विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणजे याच क्रिसमस साजरा करण्यामध्ये वाईट काय आहे? ठीक आहे, डेट तीच नाही, कोणतीही डेट असेल तरी परंतु प्रत्येकजण मी मग येशूचा जन्म 10 तारखेला करतो, तुम्ही 25 तारखेला करा, असंही करता येते, त्याच्यामध्ये काही नाही. परंतु त्याच्यामध्ये काही एक तत्व राहणार नाही किंवा त्याच्यामध्ये आपल्याला काही मोठा उल्हास होणार नाही किंवा सर्वाची एकी राहणार नाही. तर 25 तारीख ठरवून एक उत्सव म्हणून एक ख्रिस्ताचा जन्म साजरा करणे हे एक उत्तम गोष्ट नाही का? एक उत्तम प्रचार करण्यासाठी एक संधी नाही का? आपण विचार करूया. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, ख्रिसमस हे साजरा करणं एक फक्त एक जन्माचा सोहळा साजरा करणं असं नाही, तर ख्रिसमस साजरा केल्याने आम्ही स्वतःचा विश्वास वाढवतो, दुसऱ्यांना विश्वासामध्ये आम्ही आणण्याचा प्रयत्न करतो. आम्ही जेव्हा सेलिब्रेशन करतो किंवा आपण उत्सव करतो तेव्हा दुसऱ्यांना सुद्धा आपण आमच्यामध्ये बोलावतो. दुसरे येतात क्रिसमसला, तुम्ही पहा, फक्त विश्वासीच नाही, अन्य लोक सुद्धा हा येशूचा जन्माचा दिवस आहे म्हणून येतात. एक चांगला एक संदेश त्यांना भेटतो. आणि त्याच्यानंतर घरोघरी आम्ही जातो आणि सर्वांना माहीत होते की येशूचा जन्म आहे म्हणून. प्रिय बंधू आणि भगिनींनो, एखाद्यानं जो ख्रिस्ती नाही त्यांनी असं समजा म्हटलं, समजा आपसामध्ये बोलताना समजा त्यांनी म्हटलं, अरे हा, हे लोक आज उत्सव करत आहेत ना, आज येशूचा जन्म झाला म्हणून करत आहे, असं जेव्हा ते म्हणतात प्रिय बंधू आणि भगिनींनो, त्यांच्या तोंडातून येशूचं नाव निघते, हे एक मोठी गोष्ट आहे. त्यांच्या तोंडातून येशूचं नाव निघते आणि त्यांना एक माहिती होते, एक मोठी गोष्ट आहे. प्रियजन, कळत न कळत जेव्हा ते येशूचं नाव घेतात. कधीही समजा आपण रस्त्यानं जाता जाता आपण चर्च पाहतो, पुष्कळ लोक इथून जाताना काय पाहतात? चर्च. एक दुसऱ्याला विचार, अरे हे काय आहे रे इथं, हे काय आहे म्हणून जेव्हा एखादा विचारतो म्हणजे त्याला एक विचार, हे काय आहे. प्रियजन हो, आम्हाला माहित आहे जक्कयाचं जीवन बदललं. त्यांनी काय म्हटलं, येशू कोण आहे हे पाहण्यासाठी तो प्रयत्न केला आणि येशू त्याच्या घरी गेला आणि त्याचं जीवन बदललं.
आणि म्हणून त्याचप्रमाणे हे काय आहे जे म्हणणारे आहेत. आणि दुसरा एक काय सांगतो मग, अरे हा चर्च आहे, हे चर्च आहे, हे येशूचं चर्च आहे असं म्हटल्यानंतर त्याच्या मनामध्ये, त्याच्या तोंडातून येशूचं नाव निघत आहे. प्रियजनो, एक मोठा आशीर्वाद आहे. अशा प्रकारे पुष्कळ लोकांच्या तोंडातून येशूचं नाव निघू द्या, पुष्कळ लोकांच्या मनामध्ये असा विचार येऊ द्या की हे काय आहे. आपण सेलिब्रेशन केलं नाही, चुपचाप बसून कोणाला माहीत होणार नाही. कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपण उत्सव करूया आणि त्याच्याद्वारे लोकांना माहिती मिळू द्या. त्याच्यामध्ये वाईट काहीच नाही आहे. जरी बायबलमध्ये लिहिलेलं नसेल तरी परंतु माझा विश्वास आहे, मला एक उत्सव करायचा आहे, माझा आनंद मी प्रगट करतो आणि मी माझ्या उल्हासामध्ये, माझ्या आनंदामध्ये दुसऱ्यांना समाविष्ट करतो. हे एक चांगली गोष्ट आहे. प्रियजनो, आम्हाला बायबलमध्ये सुद्धा आम्हाला वाचताय, सर्व प्रभूमध्ये सर्वदा आनंद करा, म्हणजे आनंदाने आपण जीवन जगा. आणि म्हणून तो आमचा आनंद, हा ख्रिसमस म्हणजे आपला आनंद दुसऱ्यांना वाटण्याचा दिवस आहे, आपला आनंद दुसऱ्यांना देण्याचा दिवस आहे आणि दुसऱ्यांना सहभागी करण्याचा दिवस आहे. आपण ख्रिसमसमध्ये ख्रिसमस गिफ्ट देतो. गिफ्ट काय आहे? गिफ्ट आपण जुन्या काळापासून ख्रिसमस पप्पा हे काय आहे? सांता क्रॉस म्हणजे एक प्रेमाचं प्रतीक आहे, दुसरं काहीच नाही. दुसरं काय? प्रेम. देवानं, देवबापानं आपल्या पुत्राला आम्हाला दिला, देवबापानं आपल्या पुत्राला आम्हाला दिला आमच्या तारणासाठी. मग आपण सुद्धा एक दुसऱ्याला आपलं गिफ्ट देऊन किंवा आपला प्रेमाचा संबंध एक दुसऱ्याशी वाटून आपण आनंद करावा. प्रियजन हो, ख्रिसमस हा 25 तारखेलाच आहे असं मी सुद्धा म्हणत नाही, तरी परंतु हा ख्रिसमस फक्त एक जन्माचा सोहळा म्हणून नाही, परंतु एक आनंदोत्सव आहे, एक त्योहार आहे, सण आहे, म्हणून सर्वांनी हा साजरा करावा. आणि सर्वांनी साजरा करणार म्हणजे एक दिवस ठरवून, एक तारीख ठरवून सर्वांनी एक साथ केलेलं एक उत्तम आहे, चांगलं आहे. आणि त्याद्वारे एक माहोल निर्माण होतो. त्या दिवसामध्ये माहोल निर्माण होतो, तुम्हाला माहीत आहे त्या ख्रिस्ता. आणि म्हणूनच आमच्या जीवनामध्ये जेव्हा हा प्रश्न निर्माण होतो, एक नेगेटिव्हिटी आपण आणू नये. जेव्हा नेगेटिव्हिटी आपण आणतो, ठीक आहे, दुसरा करत आहे तर करू द्या, तुम्हाला नाही पसंत तर ठीक आहे, नका करू, देवानं तसं म्हटलं नाही, ठीक आहे. परंतु नेगेटिव्हिटी जेव्हा आपल्या मनामध्ये येते तेव्हा दुसऱ्यांना करण्यासाठी म्हणजे एक म्हणजे रुकावटीसारखं किंवा फुकटच आलोचना होते. जे वाईट गोष्ट आहे किंवा जे पाप आहे, किंवा देवाच्या दृष्टीनं एकदम वाईट आहे, तशा गोष्टी आपण सांगावं. अरे बाबा रे, हे पाप आहे, हे वाईट आहे, देवाच्या इच्छेच्या विरोधात आहे. मला नाही वाटत की हे ख्रिसमस साजरा करणं देवाच्या इच्छेच्या विरोधामध्ये आहे. नाही, बिलकुल नाही. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, ख्रिसमस साजरा करूया, करत राहूया आणि त्याच्याद्वारे एक आम्हाला संधी भेटते लोकांपर्यंत पोहोचण्याची, लोकांना प्रभूचा संदेश देण्याची आणि लोकांसोबत आपला आनंद शेअर करण्याची आणि दुसऱ्यांनासुद्धा प्रभूच्या आनंदामध्ये एकत्र करण्याची.